लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा या चौघांच्याही आता समोर येणार वसू आत्यांचं खरं रूप. तर जेव्हापासून पियूने वसू आत्या आणि रम्याचं बोलणं ऐकलेलं असतं की त्यांनीच लग्नाच्या दिवशी नंदिनीला किडनॅप केलेलं होतं, हे ऐकल्यापासून पिहू ही चांगलीच घाबरलेली असते आणि ती सतत रडत असते. तर आता नंदिनी आणि मालिनीताई या दोघी जणी डायनिंग टेबलवरती गप्पा मारत असतात आणि तेवढ्यातच पिहू शाळेमधून येते आणि ती खूप रडत असते. तेव्हा मालिनीताई तिला विचारतात की काय झालं, तू रडतेस का बाळा? नंदिनी तिला विचारते की तुला कोणी काय बोललं का, कोणी त्यांनी त्रास दिला का, सांग ना पिहू. पण पिहू काहीच बोलत नाही, ती फक्त रडत असते आणि घाबरूनच तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा मालिनीताई नंदिनीला म्हणतात, मला ना आता पिहूची काळजी वाटायला लागली आहे, ती काही बोलतच नाहीये. तर मग आता नंदिनी पिहूशी बोलायला तिच्या रूममध्ये जाते. नंदिनी पिहूला प्रेमाने जवळ घेते आणि तिला म्हणते की मला खरं सांग पिहू, तू कसला एवढा विचार करत आहेस, नक्की काय चाललं आहे तुझ्या डोक्यात? पण पिहू नंदिनीला काही सांगत नाही, ती खूप घाबरलेली असते आणि रडत असते. मग नंदिनी तिथून तिच्या रूममध्ये येते आणि ती जीवालाही हे सगळं सांगते. मग जीवा नंदिनीला म्हणतो की मी तुला एक सुचवू का, मला असं वाटतंय पिहूला एका काउन्सलरची गरज आहे. नंदिनी जीवाला म्हणते की तुमचं म्हणणं बरोबर आहे, आता काउन्सिलर आल्याच्या नंतरच कळेल की पिहूच्या मनामध्ये काय आहे ते. तर आता दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं जीवा, काव्या, नंदिनी आणि पार्थ हे चौघेही पिहूच्या रूममध्ये असतात आणि दरवाजावरती कोणीतरी येतं. तेव्हा पिहू दरवाजा उघडते तर समोर वसू आत्या असतात, पण हे चौघेही दरवाजाच्या मागे लपलेले असतात, त्यामुळे वसू आत्यांना हे चौघेही दिसत नाहीत. तर आता वसू आत्यांना बघून पिहू ही चांगलीच घाबरलेली असते. तर आता वसू आत्या पिहूला घाबरवतील का आणि हे सगळं जीवा, नंदिनी, काव्या आणि पार्थच्या समोर येईल का, हे आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच नवनवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.